स्वागत आहे तुमचं S Home Baker चॅनलमध्ये. गुढीपाडव्याच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आज आपण गुलाबजामुनची रेसिपी पाहणार आहोत. इथे मी 1 कप घेतलेला आहे, त्याच कपाने मी 3 कप एवढी साखर घेतलेली आहे. तुम्ही घरामधली कोणती पण वाटी घेऊ शकता. ज्या वाटीने तुम्ही साखर घेणार आहे त्याच वाटीने तेवढेच पाणी घ्यायचे आहे. इथे मी 3 कप साखर घेतली आहे, ते 3 कप पाणी टाकते. तुम्हाला एक विनंती आहे, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझे व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. इथे मी 3 कप पाणी टाकलेलं आहे. आता आपण याला चांगलं तळापासून चांगलं ढवळून घेऊया. ज्यामध्ये साखरमध्ये काय कचरा असेल तो आपण काढून घेऊया. इथं आपली साखर सगळी वितळून झालेली आहे. छोटी विलायची घेतली आहे ती आपण त्याच्यात टाकूया, त्याच्यामुळे आपल्या पाकाला चांगली चव येते. आता आपण याला 5 मिनिटं एवढे शिजवून घेऊया. ते झालेले आहेत, आपला पाक हा शिजवून झालेला आहे. आता फक्त हा चिपचिप असा हाताला चिकट लागला पाहिजे एवढंच आपल्याला त्याला शिजवायचं आहे. त्याची एक तारची चाचणी आपल्याला करायची नाही, नाहीतर आपले गुलाबजामुन आतपर्यंत भिजले जाणार नाहीत. आता इथे मी थोडा फूड कलर घेतला आहे, तुमच्याकडे असेल तर टाका, नसेल टाकेल तरी चालेल. आता इथे मी 1 चमचा तूप टाकलं आहे, त्याच्यामुळे आपल्या गुलाबजामुनला मस्त चव येते. इथे मी गुलाबजामुन तेलामध्ये तळणार आहे म्हणून मी इथे तूप टाकलं आहे. तुम्ही जर तुपामध्ये तळणार असणार तर याच्यामध्ये तूप टाकू नका.
तर तूप हे आपलं चांगलं मिक्स झालेलं आहे. आता आपण ही चाचणी बाजूला ठेवूया आणि पुढची तयारी करूया. इथे मी पाव किलो एवढा खवा घेतलेला आहे. खवा हा फ्रेश पाहिजे, तुम्ही हा जास्त जुना घेऊ नका खवा, नाहीतर तुमच्या गुलाबजामुन चांगले होणार नाहीत. फ्रेश खवा घ्या. हा मी घरामध्ये खवा बनवला आहे, याची रेसिपी मी तुमच्याकडे तुमच्या कधीतरी शेअर करेल. आता आपल्याला हा चांगला मळून घ्यायचा आहे. खवा आपला हा चांगला मळून झालेला आहे. हा आपल्याला असा भाकरीप्रमाणे चांगला मळून घ्यायचा आहे. आपण त्याच्यामध्ये आता 100 ग्रॅम एवढं पनीर टाकूया. पनीर पण आपण त्याच्यामध्ये चांगलं मिक्स करूया. चांगल्या हाताने आपल्याला मिक्स करायचं आहे. चोळून चोळून सगळं आपल्याला त्याला एकजीव करायचं आहे. आता आपलं पनीर हे सगळं आपल्या खव्यामध्ये मिक्स झालेलं आहे. इथे मी अर्धा कप एवढा मैदा घेतलेला आहे, आपण त्याच्यामध्ये मिक्स करूया. त्याच्यामधला मी थोडा मैदा टाकला आहे, बाकीचा मैदा मी आपण थोडा थोडा करून त्याच्यामध्ये टाकूया. एकसाथ सगळा मैदा टाकायचा नाही, थोडा थोडा करून टाकायचा. इथे आता सगळा मैदा आणि पनीर खवा हा चांगला मिक्स झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण इलायची पावडर टाकूया आणि इथे मी अर्धा चमच एवढा बेकिंग पावडर टाकलेला आहे, ते पण आपण चांगलं मिक्स करून घेऊया. आपल्याला त्याला मळून घ्यायचं आहे. तर आपलं हे सगळं सगळं एकजीव झालेलं आहे. आता आपण याच्यावरती 10-15 मिनिटे आपण त्याच्यावरती झाकून ठेवूया. त्यानंतर आपण गुलाबजामुन करायला घेऊया. 10 मिनिटं झालेले आहेत. आता आपण गुलाबजामुन करायला घेऊया. छोटे छोटे एवढे बॉल बनवायचे आहेत. लिंबूपेक्षा थोडे छोटेसे आकाराचे आपण बनवून घेऊया.
आता इथे मी सगळे बॉल बनवून घेते, त्याच्यानंतर आपण पुढची प्रोसेस करूया. इथे मी एक कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. गॅसची फ्लेम ही तुम्ही जास्त वाढवू नका, स्लो गॅसवरच आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. मी 5 मिनिटं एवढं तेल गरम केलं होतं स्लो गॅसवर. त्याच्यानंतर मी हळूहळू सगळे हे गुलाबजामुन सोडत आहे. बघा आपले गुलाबजामुन हे कसे वरती येतात आहे. त्याला डायरेक्ट आपल्याला झारा लावायचा नाही, एक चम्मचने आपल्याला त्याला मधून मधून फिरून घ्यायचं आहे. बघा वरती आलेले आहेत. आता आपण साईड साईडने गुलाबजामुनना हलवून घेऊया. इथे जाड याचा चमचा घ्यायचा, पातळ याचा चमचा घ्यायचा नाही, नाहीतर आपले गुलाबजामुन फाटण्याची शक्यता असते. आता आपण मधून मधून चांगलं ढवळून घेऊया. याला मधून मधून आपल्याला चांगलं ढवळून घ्यायचं आहे. असं मधून ढवळले तर ह्या सगळ्या बाजूने फ्राय होतात, नाहीतर एकीकडून काळे होणार आणि एकीकडून तसेच राहणार, म्हणून आपल्याला सगळ्या बाजूने याला सारखेच फ्राय करून घ्यायचे आहे. आता बघा इथं गुलाबजामुनचा कलर हा चेंज झालेला आहे. अजून आपल्याला याला थोडे डार्क करायचे आहेत. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला त्याला फ्राय करून घ्यायचं आहे. आता 8 मिनिटं झालेली आहेत. 8 मिनिटांनंतर इथे बघा मस्त आपले गुलाबजामुन हे फ्राय झालेले आहेत. आता आपण याला फक्त 1 मिनिट अजून याला फ्राय करून घेऊया आणि नंतर आपण याला काढूया. बघा 1 मिनिट झालेला आहे. आता बघा आपले गुलाबजामुन मस्त असे फ्राय झालेले आहेत. आता आपण याला काढून घेऊया.
अलगद हाताने आपल्याला हे काढून घ्यायचे आहे. ते पण आपण फ्राय करून घेऊया. थोडे थोडे आपण त्याला फ्राय करून घेऊया. मधून आपल्याला चमचा हलवून घ्यायचा आहे, याच्यामुळे आपले गुलाबजामुन हे सगळीकडून चांगले फ्राय होतात. आता आपण हे गुलाबजामुन याच्यामध्ये टाकूया. आपली चासणी पण गरम आहे आणि गुलाबजामुन पण गरम आहेत. तर आपण हे चांगले मिक्स करून घेऊया आणि त्याच्यामध्ये आपण हे आता बाजूला ढाकून ठेवूया. आता आपले हे गुलाबजामुन चांगले भिजलेले आहेत. बघा, आपले हे गुलाबजामुन चांगले भिजलेले आहेत. आता आपण दुसरे जे तळले होते ते पण आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि 2 तास हे आपण याला बाजूला ठेवूया. 2 तास झालेले आहेत. आपले गुलाबजामुन हे मस्त आपला पाक हा शोषून घेतलेला आहे. बघा किती मस्त आपले हे गुलाबजामुन तयार झालेले आहेत. तुम्ही हे एकदा नक्की बनवा. आता मी तुम्हाला दाखवते की हे किती छान बनले आहेत. इथे मी एका वाटीमध्ये घेतलेले आहेत. बघा किती सॉफ्ट बनलेले आहेत. तुम्ही पण एकदा नक्की करून बघा.